प्रकरण सीआयडी कडे वर्ग करण्यात यावं. पाचवी मागणी होती आपली, हे प्रकरण आहे याच्यासाठी स्पेशल पीपीची नेमणूक करून जलदगती कोर्टाकडे हे प्रकरण दाखल करावं आणि जो I witness आहे आपला शिवराज देशमुख याला पोलीस प्रोटेक्शन द्यावं. या संदर्भामध्ये आपले संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील आणि आपल्या बीड जिल्ह्याचे एस पी साहेब या दोघांनी मिळून आतापर्यंत जी कारवाई केली आहे ती स्वतः एस पी साहेब तुम्हाला सांगते. त्याच्यावर आपलं समाधान झालं तर आपण इथून आपली पुढील कारवाई करणार आहे.
शांत बसा रे थोडा वेळ.
आपण सर्व कालपासून इकडं सर्व गावकऱ्यांच्या भावना आपल्यापर्यंत पोहोचल्या, आमच्यापर्यंत डिपार्टमेंटपर्यंत पोहोचल्या. तर सर्व सर्व मस्साजोगवासियांच्या भावना पोहोचल्या, डिपार्टमेंटपर्यंत पोहोचल्या. तर पहिली होती की एक केजला पी एस I Patil आहे, तर यांच्याबद्दल काही गोष्टी समजल्या, नंतर त्यांना निलंबित करण्यात येत आहे. नंतर तिथे पी I Mahajan यांच्याबद्दल काही गोष्टी सांगितल्या गेल्या, तर त्यांचा अहवाल आम्ही पाठवत आहोत दोन दिवसात. नंतर सी I D करायची ती पण मागणी मान्य झालेली. याला विशेष सरकारी वकील नामवंत नेमण्याची ती सुद्धा मागणी आपली मान्य झालेली आहे.
एस I T स्थापन झाली आहे, सी I D झाली, ती कोणी कोणी केली ते नाव सांगा. वरचं ते काय वरून कोण आलाय निरोप, तर ते तुमच्या अधिकारात येत नाही.
शासनाने शासनाने केलेले आहे.
आय जी साहेबांनी पण सांगितलं ना?
सांगितलेलं शासनाने. नंतर जे आरोपी आहेत त्यातले दोन आरोपी अटक आहेत, उरलेले बाकीचे आरोपी आहेत आणि सह आरोपी ते करण्यासंबंधी प्रयत्न पुरेपूर प्रयत्न चालू आहेत. कोणतेही कसर बाकी राहणार नाही त्याच्यात. तपासासंबंधी माहिती यांना आपल्या यांना फिर्यादी आणि त्यांना सांगितलेले आहे, चार पाच लोक त्यांचे वकील जरी घेऊन आले तरी त्यांना तपासाची माहिती दोन दिवसांनी आले, तीन दिवसांनी आले, असे आले देण्यात येत गेले तर त्यांना आम्ही तपासाची कागदपत्र दाखवून तपासाची सविस्तर माहिती देऊ. आरोपी कोणीही आरोप कोणत्याही परिस्थितीत कोणालाही म्हणजे कोणालाही सोडलं जाणार नाही, पुरेपूर कारवाई होईल. अजूनही कुणाला कोणत्याही स्टेजवर काय सांगायचं असेल तर त्यांचे स्टेटमेंट घेण्यात येईल.
बाकी आम्ही आता हे व्यवस्थित सांगितलेलं आहे. आपल्या मागण्या मी आपण जे केलेल्या मागण्या त्याच्यावर काय काय केलेलं आहे.
आरोपीची नार्को टेस्ट व्हायला पाहिजे सर. आरोपीची नार्को टेस्ट व्हायला पाहिजे.
मला एक सांगा, मनोज दादापेक्षा आपण मोठे आहेत का? मनोज दादांना ज्या गोष्टी मान्य केल्या त्यांच्या समोर या गोष्टी सगळ्या काढल्या आता.
आरोपीची नार्को टेस्ट व्हायला पाहिजे.
मग आता मनोज दादाच्या पुढे जर तुम्हाला जायचं असेल तर मग त्याच्या पुढे कोणी काय करू शकत नाही.
हो हो
दादांना दादांना आणि एस पी साहेबांना मिळून हा निर्णय घेतलाय, त्यानुसारच साहेब बोलतायत.
कुणाला काय बोलायचं असलं तर माझं मनोगत व्यक्त व्यक्त
आता थोडं शांत बसा प्लीज, साहेबांना बोलू द्या फक्त.
नार्को टेस्ट व्हायला पाहिजे आरोपीची.
आपल्या सर्व ज्या कायदेशीर मागण्या मान्य झालेल्या आहेत त्यानुसार व्यवस्थित तपास होईल याची मी आपणास ग्वाही देतो. कोणतीही कसर तपासात सोडली जाणार नाही.
सर, हो सर, एक आरोपीची नार्को टेस्ट व्हायला पाहिजे एवढी एक मागणी माझी.
बर, असेल कायदेशीर सल्ला घेऊन आपण ते पण करू.
यानंतर मनोजदादा जरांगे आपल्याबद्दल चर्चा करणार आहेत.
दादा नाही नाही येतोय, साऊंड येतोय मला, काही टेन्शन नाही. हो हो.
आपल्या संतोष भैयाबद्दल आपण सगळेजण इथं जमलोय. शेवटी
तुम्ही बोलू नका माईक जवळ.
आपला बांधव आहे, आपला भाऊ आहे. इतका वेळ सरकार आपल्या भावाच्या देहाची विटंबना करायला लागलं, खेळ करताय. चोवीस चोवीस घंटे आपला बांधव आपल्या डोळ्यासमोर तिथं खेळ केल्यासारखा, विटंबना केल्यासारखं ठेवणं हे बरोबर वाटत नाही. थोडस आपणही सगळे सगळ्यांची भावना सारखी आहे, थोडं समजून घ्या. आपला भाऊ आपल्यात राहिला नाही, त्याचं कुटुंब आता उघड्यावर पडलंय. किमान त्यांच्या पश्चात तरी त्यांच्या देहाची विटंबना व्हायला नको. आज चोवीस घंटे उलटून गेले, आज देह तिथं पडू नये. सरकार खेळ करतंय, विटंबना करतंय मुद्दा म्हणून मराठ्यांचा असल्यामुळं किमान आपल्याकडून नको व्हायला. त्यांचे अंत्यसंस्कार होणं मायबापा गरजेचं आहे. मी आधी तुमचा आहे, हे बरोबर होत नाहीये. इतका वेळ आपल्या भावाच्या देहाचे तिथं तसं बिना नियमचं पडून राहणं आणि अंत्यसंस्कार न होत, आपण लढत राहू. जिथं आपल्याशी दगाफटका होईल तिथं आपल्या भावासाठी आपण लढू, परंतु अंत्यसंस्कार व्हायला पाहिजे. कारण त्या देहाशी, त्या प्रेताशी आता विटंबना नको व्हायला खूप वेळ होऊन गेला. आपणही सगळेजण एकाच जागेवर बसून त्या भावाच्या न्यायासाठी जे काय एफ I आर मध्ये अडचणी होत्या त्या दुरुस्त केल्या, हे तुमच्या समोर मला सांगणं गरजेचं आहे. दुसरं की तुमची मागणी होती की दोन P S I P I आणि पी एस I निलंबित झाले पाहिजेत. महा महाजन आणि पाटील यांना निलंबित करा अशी आपली मागणी. तर पी एस I हे एस पी साहेबाच्या अधिकारात आहे. तर त्यांनी असं सांगितलं की मी नऊ वाजेपर्यंत निलंबित केलेलं पत्र देतो. साहेब बरोबर आहे की एक अकरा वाजता तुम्ही साडेनऊ आपला अकरा वाजता जाऊ, पण हे खरं आहे ना? म्हणजे मला लोकांच्या पुढं बोलायचंय की त्यांनी सांगितलं त्याला मी, कारण मी इथं आहे असं म्हणणं आहे त्यांचं, पत्र काढायला लागेल मला तिथं जाऊन असं म्हणणं आहे. म्हणजे तुमच्या साक्षीनं त्यांनी सांगितलं की मी नऊ वाजेपर्यंत त्याला निलंबित करतो आणि पत्र देतो, तरी अकरा वाजेपर्यंत म्हणलं. आपल्याला मान्य आहे का सगळ्यांनी? आणि त्या महाजनचा अधिकार त्यांच्या ह्याच्यात येत नाही, तो आयजींकडे जातो. तर यांनी साहेबांनी जर अहवाल ताबडतोब पाठवला, ते जजमेंट इथं असूनही करता येत आहे, पण ते आता करत नाहीये. त्यांनी तो अहवाल दिला तर आयजी साहेबांनी सांगितलंय त्यांच्याकडं की हो म्हणले तरच मी हो म्हणतो, नाही तर मी पण नाही म्हणायला तयार. की त्यांनी सांगितलं यांचा अहवाल आला तर आम्ही त्याला पण निलंबित करतोय. साहेब असा निरोप तुमच्या पण आयजी साहेबाचा आलाय का?
दोन दोन दिवसात
दोन दिवसात त्यालाही निलंबित करतो असं अहवाल पाठवल्यावर करतो असं त्यांचा निरोप त्यांच्याकडेच आला. मग आता काही गोष्टी मागं पुढे गेल्या, घंट्यावर गेल्यात, काही दोन दिवसावर गेल्या. या दोन गोष्टी झाल्या. त्याच्यात तुमचं जे मत असेल ते मी करतो, माझं मत तुमच्यावर लादिणार नाही. फक्त पूर्ण तुम्हाला मी सांगायला लागलो अगोदर, नंतर तुम्ही मला हे नाही जमत तर मी तुमच्या शब्दाच्या पुढं जात नाही. तिसरा विषय असा होता की ते आरोपी लवकर अटक करा, तर त्यांचे पथक रवाना झाले. किती झाले?
दोन पथक सकाळपासूनच
दोन पथक सकाळपासून त्यांच्या रवाना झाले. सापडते लवकर, नाही सापडे तर आपल्याला जर घडले
लांब लांब गेलेले
दिसले पुढं तर आपण बी नाही.
मग आता ह्या पोलीस बांधवांचे शोध घेण्याची जबाबदारी त्यांची आहे. ते आरोपीचा शोध घेऊन त्यांना अटक करतील, त्यांना कठोर कारवाईसाठी सगळे चक्र ते फिरवतील. आपली चौथी मागणी होती सीआयडी चौकशी झाली पाहिजे, तर तीही मागणी मंजूर केली असं
बरोबर.
त्यांनी सांगितलं.
हो,
आता विश्वास किती ठेवायचा किती नाही ठेवायचा ते तुम्ही ठरवून मला सांगा. पण पण त्यांनी त्यांच्याकडे तोही निरोप आलाय की सीआयडीची चौकशी करण आम्ही करतोय आणि ते पण पत्र काढतोय म्हणून. कोणाचा निरोप आलाय?
शासनाचं
शासनाचा आलाय त्यांच्याकडे. पुन्हा बसू, पुन्हा लढू, मी तुमच्यासाठी लढायला तयार आहे ना. पण माझं सगळ्यात मोठी तळतळ ही आहे की ती बॉडी लय वेळ आपण तिथं आपल्या भावाचे ठेवणं ही माझी सगळ्यात मोठी तळतळ चालली. ती चोवीस घंटे उलटून गेले. बरं, हे नुसतं माझं एकट्याचं म्हणणं नाही, यांचं सुद्धा गावकऱ्याचं पाच सहा जणांचं म्हणणं आहे, माझं एकट्याचं नाही. पुढं माझ्या तोंडासमोर जे आहेत ना त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की लय वेळ नको आता, हे पाच सात कामा लागलेत कामाला, कमीत कमी सोयीला लागलेत, हे पण हे शासन लावत नव्हतं, यांनी सोयीला लावलेत. तुमचं आणखीन एक मागणी होती की त्या बांधवांना संरक्षण मिळालं पाहिजे, ते भावांना त्यांच्या जीवाला धोका आहे, ते पण
I witness, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, त्यांना संरक्षण देऊ उद्यापासून देऊ.
हा मला तर नाव बी सांगितलं ना कोणीतरी, नाही हो त्या पोलिसांचं नाव सांगितलं, रुजू झालं दिलाय म्हणून नाव पण सांगितलं ना, पत्र पण आलंय.
दिलेलं
एस पी साहेबाला माहितच नाही वाटतं, तुम्ही परस्पर दिलं का का?
दुपारी दुपारी काढलं ॲडिशनल एस पीने.
मग आता कोणतं राहिली मागणी? सरकारी वकील दे, ती ती मागणी करू आपण, ती बी त्यांनी मला वाटतं मान्य केली, तरी मी लढन त्यासाठी. सरकारी वकील या सीआयडी साठी जरी त्यांनी गठीत नाही केलं तर पुढं पाठपुरावा करू. हा, तुम्ही नाव दिलं असेल ना, हा मग ते नाव घेतील ना, ते नाव. अरे मी तुम्हाला एक शब्द वापरायला तुमच्या लक्षात नाही आला, तुम्ही मागं होतात, पुढच्या तोंडात त्यांना माहिती आहे. ते एफ आय आर तो पण व्यवस्थित झालाय आता थोडस काय याच्यात. आता कोणती मागणी आहे?
हा.
याची मागण्या दिलेल्या जे एस पी साहेबांना दिलेत निवेदन समजा ते चोवीस घंटे तिथून पुढे बी त्या आरोपींना नाही अटक केलं, महाजन साहेबाला नाही निलंबित केलं तर गावकऱ्याच्या वतीने आम्ही सगळं गाव आम्ही एस पी साहेबाच्या दारात जाऊन तिथे घरी बसू शकतो, नाही तर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसू शकतो.
तीन घंटे माणूस
हे पुंडलिक बापू खांडे त्या इथं साक्षीदार आहेत, आम्ही तिथे येऊन सगळ्याच्या साक्षीने येऊन तिथं बसू शकतो.
अरे हे बघा, ज्या दिवशी त्या मी सरळ सांगतो तुम्हाला, ज्या दिवशी आपल्याला सगळ्यांना वाटत, हे बघा मी काय सरकार नाहीये, तुम्ही पण सरकार नाहीये, तुम्ही पण नाही, ज्या दिवशी आपल्याला वाटत ना आपली फसवणूक झाली, खोटं केलंय, अख्खा बीड जिल्हा तिथं जाऊ.
तुम्ही नाही टाळ्या वाजू नका.
अरे आपल्याला इतकं दुःख झालंय, त्याच्यात काय, मी चोवीस तास लढत, मी कंटिन्यू तुमच्या सोबत राहील. जिथं जिथं फसवणूक झाली, जर आपली सीआयडीत फसवणूक झाली, आपली सरकारी वकिलात झाली, आपले आरोपी पकडण्यात झाली, आपले निलंबित करण्यात झाली, पुन्हा ताकद लावू, प्रचंड मोठं आंदोलन उभा करू.
किती तासामध्ये तुम्ही अटक करणार आहेत आरोपीला? तासामध्ये सांगा, तासामध्ये, दिवसामध्ये, दोन
तपास कोणाकडे?
तपास तपास डीवायएसपी मीना
दिवसामध्ये, एक दिवसामध्ये?
मीना मीना साहेबाकडे तपास.
साहेबाकडे तपास, डीवायएसपी मीना साहेब.
हम्म
दादा त्यांच्याकडून वेळ मागून घ्या. दादा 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 रात्री केली त्यांनी आमच्याकडून असा वेळ मागून घेतला, आम्हाला वेळ द्या.
हा, तासामध्ये सांगा आम्हाला.
एक मिनिट एक मिनिट दादा, मला वेळ द्या म्हणले. आम्ही सकाळी त्यांना नऊ वाजता वेळ दिला, बरोबर? आता आम्ही तुम्हाला वेळ देतात तीन दिवस सांगा, चार दिवस सांगा, नाही तर आठ दिवस सांगा.
हा, किती दिवसात अटक केली साहेब? एक अंदाज
आठ दिवस होत नसेल तर आम्ही डबल आठ दिवस
अठ्ठेचाळीस तास सांगा.
ऐका रे,
उदाहरण दिलं त्यांना.
थांबा, ए थांबा, की चर्चा थांबा.
त्यांचं असं म्हणणं आहे की सहा तासात सुद्धा पथक रवाना झाले, सहा तासात आरोपी पकडतील. आता दोन तीन दिवस रवाना लागते पण पकडला. त्यांचं म्हणणं आहे, माझं नाही.
दादा दादा आता कधी म्हणले, कधी म्हणले? एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट कधी म्हणले दादा?
आरोपी
आता म्हणले बरोबर. काल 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 नऊ वाजता रात्री.
ऐकून घ्या.
आरोपी पकडण्यासाठी
शांत राहा, थोडं शांत राहा.
सकाळी आठ पथक गेलेत म्हणले ना, आता तुम्ही दोन पथक गेलेत म्हणता.
आरोपीसाठी तपासातल्या सगळ्या गोष्टी इथं मी नाही उघड करू शकत. पुरेपूर प्रयत्न चालू आहे आरोपीसाठी, कुणालाही सोडलं जाणार नाही. तपासातल्या सगळ्या बाबी मी काही इथं सांगणार नाही. चार पाच फिर्यादी तुम्ही चार पाच जण चार पाच जण कोण पोलीस स्टेशनला आले तर त्यांना आम्ही सांगू शकू, पण जाहीररित्या मी नाही सांगणार. त्याचं मला कायद्याने बंधन आहे, माझ्या ड्युटीचं मला बंधन आहे. चार पाच जण आले तर मी त्यांना सांगू शकू पोलीस स्टेशनला सर्व सर्व डिटेल सांगू.
वेळोवेळी तुम्ही पण माहिती घेत जा सगळेजण, पोलीस स्टेशनला जाऊन हे करून.
ऐका ना दादा, हे सगळं तुमच्या तोंडून, आम्ही तुमच्यामुळे बोलायला नाही पाहिजे, पण हे सगळं तुमच्या तोंडून ऐकण्यापेक्षा सगळं एस पी साहेबांनी राज तुमच्यासारखं सगळं वाचून दाखवू द्या, सह आरोपीचे नावं सांगू द्या, तुम्ही म्हणता ते निर्णय मान्य राहील.
ऐका ना, आरोपी ऐका, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका. ऑनलाईन काही गोष्टी काय ऐका ना, हा काय
आरोपीचे नाव नसते जमत रे.
तुम्हाला जे पाहिजे ते झालंय, फक्त आता बोलता येत नाही.
तुम्हाला तुम्हाला ज्याला ज्याला
तुम्हाला किती वेळात त्यांना अटक केलं केलं का नाही अटक तुम्हाला? दादा हे जे तुमची निराशा होणार आहे, मी सांगतो, निराशाच होणार आहे.
अटक करा, काय प्रॉब्लेम आहे?
त्यामुळे आपल्या साहेबांकडून एकदा बोलून घ्या सगळं, सगळी Live चालू इथं हे.
अण्णाला किती वेळात अटक केलं साहेब? एस पी साहेब, अण्णाला किती वेळात तुम्ही अटक केलं? बापूला?
शांत राहा रे, शांत राहा, शांत राहा. काय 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 बोलू नका, काय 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 बोलू नका.
अरे असं नाही ना, त्यांनी बी आपल्याला मदत केली ना, जाऊ द्या आता काही गोष्टी आपल्याला दुःख आहे मान्य आहे, पण त्यांनी आपल्याला मदत केली, आता असं ना कोणाला
आपण
खाली बसा हो ताई.
आपण सगळ्याच्या त्यांच्या समोर मागण्या मांडल्या
आम्ही बी दोन दिवस झाले जागेत ना सर.
नाही. मी हे बघा, जे जे एस पी साहेबांनी सांगितलंय, चर्चा केली तीच मी तुमच्याशी शेअर केली. मी काय माझ्या मनचं काय बोललेलं नाही. माझं तर एवढंच म्हणणं आहे, जर कदाचित कुठं आपल्याला एखाद्या याच्यात धोका बसला, तुम्ही आणि मी आपण लढणाऱ्या लोकांत लढून पुन्हा न्याय घेऊ. आपण त्या कुटुंबाच्या पाठीशी ठाम उभा राहू, सगळेजण न्यायासाठी लढू. काय काय केलंय, कसं केलंय तुम्ही, हे तुमच्या गावातलं काय नाव आहे तुमचं? हं बबलू देशमुख. ज्यांना ज्यांना प्रश्न आहेत त्यांना विचारा. तुमचं नाव काय? शिरीष देशमुख. तुमचे ज्यांचे ज्यांचे प्रश्न आहेत त्यांना विचारा. या दोघांनी, तुमचं नाव काय? संजीवनी देशमुख. या तीन लोकांना विचारल्याशिवाय काही झालेलं नाही. तुमचे सगळे प्रश्न उत्तर आहेत तिघाकडे. ते आता जाहीर काही सांगता नाही. इकडे बी ते भैयाने विचारलं होतं, तुमच्या सुद्धा प्रश्नाचं उत्तर आहे तिघाकडे. हे तिघा हा म्हणल्याशिवाय इथं हा ठरलेला नाही. लक्षात आलं की मी काय बोललोय? ते तुमचे जेवढे प्रश्न आहेत त्या सगळ्याचे उत्तर मी हे दोन घंट्यात सगळं कव्हर केले आल्यापासून. यांना विचारा तुम्ही काय राहिलंय, काय केलंय. हे हो म्हणल्याशिवाय नाही. हे म्हणले ना हे हे बरोबर नाही, किती तर छाट मारलेली. बघा मी तुम्हाला काय सांगतोय, हे तिघ आणखीन एक हेराव त्यांच्यात मला चेहरा देण्यात येणार देऊ, असे चौघ जण येते. हे जर म्हणले हे बरोबर नाही तर तिथं छाट मारलेली. पुन्हा दुसरं लिहिलंय.
प्रत्येक जागा तसं केलंय. म्हणजे हे चौघ तर मी द्या सोडून, आता आता मला सोडून द्या, हे तर गावाला फसवते का तिघ? नाही नाही, पण मी मी जे ते जसं जसं म्हणते तसं तसं सगळं हे झालंय. फक्त आता निलंबनाचं ते इथून गेले की दहा वाजेपर्यंत ते करायला लागले, नऊच म्हणलेत, आपण अकरा वाजता तर बारा उतर देते, सकाळी सकाळी निलंबित करते. काय एवढं काय त्याला? जिथं धोका होईल तिथं मी म्हणतो बाबा मी तुमचा भाऊ आहे, माझाच भाऊ भावाचा खून झालाय, मी लढू लागल ना, मी थोडं सरकार आहे म्हणून एक मिनिटात सहित काही करीन, मी लढू लागल तुमच्याशी, पण त्या देहाची विटंबना नको. चोवीस घंटे उलटून गेले तरी, चोवीस घंटे उलटून गेलेत, कुटुंबावर काय बेतली असेल त्या, जीव तर जीव पण गेला आणि पुन्हा वरून सरकार पण छळ करते ते आपल्या देहाच्या आपल्या भावाच्या. आरोपी सापडतील, नाही सापडले तर आमदार सापडतील, त्यांना नाही सापडले, काहीतरी होईल. आपण ते कडवट येत राहू, कट्टर कडवट येत आपण सुद्धा. हो, जिथं जिथं आपला भाऊ संकटात सापडणार ना.
दोन महिन्यासाठी करणारे, तीन महिने का परमनंट निलंबन आहे? कसं निलंबन आहे?
अरे पुढे गेलं तर आता भाऊ याला जाणार पाहिजे तयार पुढं
निलंबन.
आणि मग तो पुढे गेलता बाबा, भाऊ याला तरी पुढे घ्यायचं.
तेव्हा का आपल्या ज्या मागण्या होत्या त्याच्यात साधारणतः तीन दिवसाचा गॅप आहे.
यांच्या म्हणण्यानं केल्यात म्हणतोय मी, नाही केल्या.
महाजन साहेबाची बदली असेल किंवा सीआयडीची नेमणूक असेल किंवा आरोपीला ह्यांना तीन दिवसाचा वेळ मागितलाय.
इथं सभा नाही बाबा, इथं भाषण नाही, टाळ्या वाजायला हे भयंकर दुःख आहे.
तीन दिवसात जर आपल्या मागण्या मान्य नाही झाल्या त्यावेळेस पुन्हा वरून देवाला तरी आपण उठायचं नाही. कारण आपल्यापाशी सगळ्यात मोठा हत्यार आहे दादा, आपल्यासाठी कवा बी तयार येतो.
हा असंच ना,
तीन दिवसाचा फक्त त्यांना आपण अवधी देऊ. तीन दिवसात आपल्या ज्या मागण्या आहेत त्या शंभर टक्के म्हणजे आपल्याला रायटिंग किंवा आरोपी जेलमध्ये असतील. तीन दिवसात नाही झालं आपण इथं समोर बसू, दादा आपल्यापाशी बसलेले असतील.
आरोपी घटत नाही झाला तीन दिवसात.
अहो नाही पुन्हा बसू ना आपण, मग काय काय आता काय करायचं मग?
मला ऐकायला नाही आलं, काय झालं? मला मला असं वाटतं की आपण हे बघा आता शेवट सांगतो, तुमच्या मतावर आपण ठाम येऊ. फक्त एक शेवटचं सांगतो की एफ आय आरचं झालंय, दुरुस्ती पण झाली, त्यांना संरक्षण पण मिळालंय कुटुंबाला, सरकारी वकील देतो तेही कबूल झालंय. एस सीआयडीची सीआयडीची स्थापना करतो तेही त्यांनी सांगितलंय, यांच्याकडे आयजी साहेबांना सांगितलंय, सरकारनं पण सांगितलंय. पुन्हा पुन्हा त्याच मुद्द्यावर आलोय. त्याच्यातला एक P S A P S I ते स्वतः निलंबित करायला लागले, एकाचा प्रस्ताव त्यांना आयजी साहेबाकडे पाठवावा लागत, तेही निलंबित करतो म्हणले.
आणि आरोपी पकडायलाही त्यांनी सांगितलं पाच सहा घंट्यात होईन. आता ते म्हणतात मला उघड करता येत नाही किंवा दोन तीन दिवसाच्या आत होईल. चौथ्या दिवशी पुन्हा आपलं गाव आपण सगळेजण पुन्हा आंदोलनाला लागू, पुन्हा आंदोलनाला लागू. मला वाटतं आपल्या भावावरती आपण अंत्यसंस्कार करून यावा.
नाही दादा, तुम्ही म्हणताल तसं, फक्त तुम्ही तीन दिवसाच्या नंतर आमच्या पाठीमागे असंच खंबीरपणे उभा राहा, आम्ही गाव तुमच्या पाठीमागे खंबीर उभा राहू.
आपण कंपल्सरी लढत राहू जोपर्यंत आपल्या भावाला न्याय मिळत नाही तोपर्यंत लढत राहू. जर आता झाली फसवणूक केली असं काय सीआयडीत फसवणूक केली, सरकारी वकिलात केली, आपले मोठमोठे वकील देऊ आपण, त्याला देशोधडीला करू आपण.
फसवणूक केली तरी काय ही गोष्ट आपण मान्य करू. एस पी साहेबांना फक्त त्यात गांभीर्यपूर्वक लक्ष द्यावं की हा विषय इथं संपल्याच्या नंतर त्याचं गांभीर्य निघून जातं बऱ्याच वेळेस. आज जी तीव्रता आहे दुःखाची, ही तीव्रता बऱ्याच वेळेस प्रशासनाकडून निघून जाते.
नाही ते म्हणते
तर माझी एकच विनंती त्यांना, एस पी साहेबांना, की ही तीव्रता कायम राहावी, गांभीर्य तुमच्याकडे असावं, थांबायला तयार आहोत.
हो बोलले ना ते, तरी बोलतील एकदा पुन्हा त्यांच्याकडे देतो.
आपण
नाही, थांबा थांबा, बोलू नका साहेब, बोलत असताना बोलू नका, थांबा, बोलू द्या साहेबाला, बोलू नका. भागवत कदम,
हा भागवत कदम यांनी मुद्दा मांडलेला एकदम बरोबर आहे. आमच्याकडून तसं काही होणार नाही. त्यांनी जे मांडलं, मुद्दा मांडला त्याच्याप्रमाणेच आमची कारवाई होत राहील. गांभीर्य अशा प्रकारचं गांभीर्य कधीच आम्ही कमी लेखत नाही किंवा अतिशय हा प्रकार घडलेला गंभीरच आहे. आमच्याकडून कोणतीही अशी चूक होणार नाही.
आपण आपण मला वाटतं एका गोष्टीवरती ठाम होऊ, आपण अंत्यसंस्कार भावाचे करू आपल्या, कारण मला शब्दच सुटत नाही, कारण एवढं मोठं काळेच गेलंय, दिवाळीतला आपला, किमान त्यांना तरी नका रे आता हे करायला लावू. होईल पुढे ते आरोपी अटक केलेत, आणखीन करतील, ते निलंबन बिलंबन निलंबन नाही महत्वाचं आपल्यासाठी. आपल्यासाठी जीव गेलाय हे सुद्धा फासावर लटकाले पाहिजेत, हे आपल्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे. जास्तीत ते निलंबन बी होईल, नाही झालं तर लढू, सीआयडी साठी लढू, सरकारी वकिलासाठी पण लढू. आणखी काही म्हणणं आहे का तुमचं? म्हणजे तुमच्या म्हणणं तुम्ही म्हणता तो सांगितलं ना आम्ही हा म्हणलो, उद्या त्याला मार्ग पुढे झालं तुम्ही म्हणता तूच हा म्हणला होता म्हणून आम्ही ऐकलं. तुमचंही सहमती पाहिजे. गाव गावकरी बोला, तुम्ही सांगा काय तुमचं आता आपण काय
पीएम ची प्रक्रिया चालू आहे केसला. पीएम झाल्यानंतर ज्यावेळेस शव गावात येईल त्यावेळेस लागलीच अंत्यविधीचा कार्यक्रम होणार आहे. त्यामुळे आता कुणी कुठं जाऊ नका. पीएम ची कारवाई चालू आहे. पोस्टमॉर्टम होऊन शव आपल्याकडे उपलब्ध झाल्यानंतर आपण लगेच खंदारा जायच्या रोडला अंत्यविधी करणार आहे, शिंदे रोडला.
हिशोबाने आपण थांबा.
आम्हाला ऐकू द्या ना.
आता आता लागलीच अंत्यविधी.
एक तासात
शव आपल्याला प्राप्त झाला तर मसोला लगेच येणार आहे, लगेच अंत्यविधी होणार आहे.
एक तासात अंत्यविधीची तयारी आपण करणार आहोत.
हा, त्यामुळे कृपा करून आता कोणी गोंधळ घालू नका. आपण आपल्या पुढच्या अंत्यविधीच्या प्रक्रियेसाठी आपण तयारी लागू.
साहेब, आता इथून हॅलो हॅलो. इथून पुढे साहेब जिल्ह्यामध्ये असे चुकीचे प्रकार घडते, याला परळीची गँग सगळं पूर्णपणे ताकद देते. असे प्रकार कुठे जिल्ह्यात घडू नयेत म्हणून असं तुम्ही आम्हाला आणि आमच्यावर पण पुन्हा असे डबल गुन्हे होऊ नयेत असं आम्हाला दोन शब्द तुम्ही आम्हाला शब्द द्या. खोटे नाटे गुन्हे होऊ नये.
अशा प्रकारचे जे गुन्हे आहेत जे निर्माण दहशत करून निर्माण होतात की असे गुन्हे जिल्ह्यात घडू नये कुणाकडूनही, आम्ही पुरेपूर कसोटीने प्रयत्न करू आणि जर असे गुन्हे घडले कुणाचे तर त्याला पुरेपूर शासन करण्याचा आमचा निर्धार आहे. कुणी पण हलक्यात घेऊन चालणार नाही.
पोलिसांना
या ठिकाणी पाहतोय मित्रांनो, आपण आता एक तासानंतर.